Maharashtra ने थेट परकीय गुंतवणुकीत देशातील अग्रेसर राज्य हा लौकिक कायम राखत एक नवीन विक्रमच केलाय. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबद्दल ट्विट करत ही बातमी राज्यातील जनतेला दिली आहे. 2024-25 या आर्थिक वर्षातील दुसऱ्या तिमाहीत म्हणजेच मार्च ते सप्टेंबर या अवघ्या 6 महिन्यांच्या काळात Maharashtra ने तब्बल 1,13,236 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक मिळवण्यात यश मिळवलंय. ही नेमकी गुंतवणूक कुठल्या क्षेत्रात आली आहे, त्यातून Maharashtra ला नेमका कसा फायदा होणार आहे, हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन योगेशसह आपलं MahaMTB मध्ये मनपूर्वक स्वागत करतो. राज्यात 2022 मध्ये सत्तांतर होत महायुतीचे सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं. तेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं होतं की मी थेट परकीय गुंतवणुकीत Maharashtra ला पुन्हा एक नंबरचं राज्य करणार. त्यानंतर त्यांनी या विषयाच्या मागेच लागून राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याला भरघोस यश मिळत Maharashtra ने थेट परकीय गुंतवणुकीत प्रथम क्रमांक पटकावत 2022-23 या वर्षात 1,18,422 कोटी इतकी गुंतवणूक मिळवली. 2023-24 या वर्षात 1,25,101 कोटी इतकी गुंतवणूक आणली. त्या आधीच्या वर्षांचे आकडे बघितले तर 2020-21 मध्ये 1,19,734 कोटी तर 21-22 या वर्षामध्ये 1,14,964 कोटी इतकी गुंतवणूक आणली. जर ही सगळी आकडेवारी नीट बघितली तर आपल्या लक्षात येतं की गेल्या 4 वर्षांच्या एकूण गुंतवणुकीच्या तब्बल 94.71% इतकी गुंतवणूक Maharashtra ने फक्त 6 महिन्यात कमवली आहे. Maharashtra तील या परकीय गुंतवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे ही गुंतवणूक प्रामुख्याने उत्पादन क्षेत्र म्हणजेच निर्मिती क्षेत्रात येते. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे आता ही गुंतवणूक पूर्वीसारखी मुंबई, पुणे, नाशिक या पट्ट्यातच मर्यादित न राहता अख्खा Maharashtra व्याप्ती आहे. यातील मोठे प्रकल्प म्हणजे वाढवण येथे होत असलेले आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर प्रकल्पात स्वित्झर्लंडच्या टर्मिनल इन्व्हेस्टमेंट सार या कंपनीकडून 20,000 कोटींची गुंतवणूक येते. छत्रपती संभाजीनगर येथे 27,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करत JSW green mobility या कंपनीचा विद्युत वाहन निर्मिती प्रकल्प येतोय. यातून 5,200 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. नागपूर येथे 25,000 कोटींचा लिथियम बॅटरी निर्मिती प्रकल्प उभारत असून त्यातून 5,000 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. Maharashtra तील नक्षलग्रस्त प्रदेश म्हणून ओळख निर्माण झालेल्या गडचिरोली जिल्ह्यातही 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेला आणि 7,000 रोजगार निर्मिती क्षमता असलेला स्टील निर्मिती प्रकल्प येतोय. कोकणच्या निसर्ग सौंदर्याला बाधा न आणता विकासाची दिशा दाखवणारा रत्नागिरी येथे येणारा 550 कोटी रुपयांचा सेमी कंडक्टर प्रोजेक्ट, हे सर्व प्रकल्प या गुंतवणुकीमधून उभे राहत आहेत. यावरूनच हे लक्षात येतं की संपूर्ण Maharashtra या गुंतवणुकीतून व्यापला जातोय.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या शब्दाला पक्क राहत Maharashtra ला थेट परकीय गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवूनच दाखवलंय. पूर्वीसारखी फक्त सेवा क्षेत्रातील गुंतवणूक मर्यादित न राहता उत्पादन क्षेत्रातही गुंतवणूक येते आणि ही अतिशय चांगली बाब असून त्यातून राज्याचा खरा विकास साधला जाईल, असे मत लघु उद्योग भारती या संस्थेचे Maharashtra प्रांत अध्यक्ष रवींद्र वैद्य यांनी नोंदवलंय. अशा प्रकारे Maharashtra हे विकासाच्या मेगा हायवेवर आहे आणि त्याचे प्रमुख श्रेय हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाच जातं, यात काही शंकाच नाही. विरोधकांकडून Maharashtra भकास होत चालल्याचा आरोप कायमच केला जातो, पण ही आकडेवारी त्यांना मिळालेली एक सणसणीत चपराकच आहे, यात शंका नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.